स्वतः लिहिलेलं गीत, आई मला शाळेला जायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. काही मागत नाही तुला, रोज एक कॅडबरी दे मला. काही मागत नाही तुला, रोज एक कॅडबरी दे मला. डार्क फंटॅस्टिक दे कधी, कधीतरी ओरिओ खायाचं. डार्क फंटॅस्टिक दे कधी, कधीतरी ओरिओ खायाचं. हसतच शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. हसतच शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. नवीन नवीन स्कूल बॅग घेऊन दे, टिफिन बॅग बॉटल आणून दे. नवीन नवीन स्कूल बॅग घेऊन दे, टिफिन बॅग बॉटल आणून दे. नोटबुक पेन्सिल अवश्य दे, खूप खूप अभ्यास करायचं. नोटबुक पेन्सिल अवश्य दे, खूप खूप अभ्यास करायचं. शिकून पुढं पुढं जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. शिकून पुढं पुढं जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. कायद्याचा अभ्यास करायचं, लाल दिव्याच्या गाडीतून यायाचं. कायद्याचा अभ्यास करायचं, लाल दिव्याच्या गाडीतून यायाचं. खऱ्या खुऱ्याच्या बाजून लढायचं, सत्याला न्याय मिळवून द्यायाचं. खऱ्या खुऱ्याच्या बाजून लढायचं, सत्याला न्याय मिळवून द्यायाचं. समाजाची घडी छान बसवायचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. समाजाची घडी छान बसवायचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई तुला रोज मदत करायचं, परिस्थितीचं भान मला ठेवायचं. आई तुला रोज मदत करायचं, परिस्थितीचं भान मला ठेवायचं. खूप स्वाभिमानानं मला जगायचं, आई बाबांची जाणीव ठेवायचं. खूप स्वाभिमानानं मला जगायचं, आई बाबांची जाणीव ठेवायचं. संस्कृती नाही पायी तुडवायचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. संस्कृती नाही पायी तुडवायचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं.
राजनीतीला बळी नाही पडायचं, जनतेचं कल्याण सारं करायचं. राजनीतीला बळी नाही पडायचं, जनतेचं कल्याण सारं करायचं. शिवशाहू फुले आंबेडकर मानायचं, आपल्या देशाचं रक्षण करायचं. शिवशाहू फुले आंबेडकर मानायचं, आपल्या देशाचं रक्षण करायचं. हुतात्मे शहीदांना नाही विसरायचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. हुतात्मे शहीदांना नाही विसरायचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. आई मला शाळेला जायाचं, खूप शिकून मोठं व्हायाचं. माझं गीत आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.